नमस्कार महाराज, मी अंबरनाथवरून आले.
जय गुरुदेव. बर बोला.
हां, आज दोन दिवस झाले आलो आहे आम्ही शनिवारी.
हो हो
आणि माझी दुसरी वेळ आहे. मला खाली बसता बिलकुल येत नव्हतं, मांडी घालता येत नव्हतं, पण संकल्पाला दोन दोन तीन तीन तास बसते.
हो बर
आज होम हवन पण झालं माझं, बसता येते थोडे हात.
हो हो. काल हवन केला नाही?
हवन नाही, हे अभिषेक.
अभिषेक. हो हो.
आणि हात पूर्ण वरती जात नव्हते, पण आज सकाळपासून हातांमध्ये खूप फरक पडलाय.
वर जाते का आता?
हा, जातात, हे काय वरती जातात.
अरे वा, अरे वा, पूर्ण जाते आता म्हणायचे.
हा, दोन्ही जायला लागलेत, बिलकुल जात नव्हते, हे जायला लागले दोन्ही सकाळपासून.
बर.
आणि चालाय पण थोडं येते, असं लपलप होत नाही. दोन्ही गुडघ्यांना गॅप आहे, मा मणक्यामध्ये गॅप आहे माझ्या, आणि नस दबलेली आहे.
datta कृपा होऊन जाईल. जो संकल्प केला datta प्रभू पूर्ण करतील. मानसिक टेन्शन राहतं, घबराट जीव होते, असं वाटतं जीव जातो का काय, ते पूर्णपणे निघून जातील.
हां हां.
पॉझिटिव्ह विचार datta कृपेने तयार होतील. आजार रूपी जे विचार मनामध्ये बसलेले datta कृपेने पूर्णपणे नष्ट होतील.
हो.